महाराष्ट्रातील लिडकॉम, कर्नाटकातील लिडकार आणि इटलीतील प्राडा ब्रँडमध्ये सामंजस्य करार झालाय. त्यातून कोल्हापुरी चप्पलच्या विक्रीसाठी आंतरराष्ट्रीय बाजारपेठ मिळेल असा दावा केला जातोय. दुसरीकडे कोल्हापुरी चप्पलच्या काही उत्पादकांनी या कराराला विरोध केलाय. लिडकॉम, लिडकार आणि प्राडाच्या माध्यमातून कोल्हापुरीच्या नावाखाली दुसऱ्याच ठिकाणची चप्पल बाजारात आणून बनावटगिरी केली जाईल, त्यातून कोल्हापुरातील चर्मकार कारागिरांना फटका बसेल. त्यामुळं या सामंजस्य कराराविरोधात उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचमध्ये रिट पिटिशन दाखल करण्याची तयारी कोल्हापुरातील चर्मकार संघटनांनी केली आहे. संत रोहिदास चर्मोद्योग विकास महामंडळ, कर्नाटकातील बाबू जगजीवन राम चर्मोद्योग विकास महामंडळ आणि जर्मनीतील प्राडा कंपनी यांच्यात कोल्हापुरी चप्पल संदर्भात सामंजस्य करार झालाय. या करारामुळे कोल्हापुरी चप्पल जगभर पोहोचणार आहे. दुसरीकडे या कराराला कोल्हापुरातील चर्मकार संघटनांचा विरोध असल्याची माहिती कोल्हापुरी चप्पल उत्पादक भूपाल शेटे यांनी दिली. पंधराशे रुपयांच्या कोल्हापुरी चप्पलची इटलीतील एका शोमध्ये दीड लाख रुपयांना विक्री झाली. त्यानंतर नफेखोरीसाठी प्राडानं कर्नाटकातील लिडकार आणि महाराष्ट्रातील लिडकॉम या महामंडळांना हाताशी धरून करार केला. पण त्या कराराचा कोल्हापूरच्या कारागिरांना काहीच फायदा होणार नाही. उलट कोल्हापूरच्या नावानं बनावट चप्पल बाजारात येतील. कर्नाटकातील चप्पलची कोल्हापुरी चप्पलाच्या नावानं विक्री होऊ शकते अशी भीती भूपाल शेटे यांनी व्यक्त केली आहे. खऱ्या कारागिरांना वाऱ्यावर सोडून बड्या भांडवलदारांसाठी झालेल्या या कराराविरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या Kolhapur सर्किट बेंचमध्ये रिट पिटिशन दाखल करणार असल्याचं भूपाल शेटे यांनी सांगितलं.
हे आमचं महाराष्ट्र शासनाचं संत रोहिदास चर्मोद्योग विकास महामंडळ आणि कर्नाटकाचं बाबू जगजीवनराम चर्मोद्योग विकास महामंडळ यांनी मिलीभगत करून त्यांच्याबरोबर जो करार केलेला आहे तो करार काय केला तो उघड केलेला नाही. तो आमच्या चर्मकार जे उद्योजक आहेत, उत्पादक आहेत, कारागीर आहेत त्यांना तो मान्य नाही, आम्हाला मान्य नाही. यामध्ये कर्नाटक हे मुळात पहिल्यापासून फसवेगिरी, बनावटगिरी करते कोल्हापुरी चप्पलच्या बाबतीत. आम्ही लवकरच ह्या दोघांच्या विरुद्ध आम्ही मुंबई सर्किट बेंचमध्ये रीट पिटिशन दाखल करणार आहे. त्याच्याशिवाय आमच्या ह्या चर्मकार कारागिरांना, उद्योजकांना न्याय मिळणार नाही.
संत रोहिदास महामंडळानं चप्पल बनवणाऱ्या कारागिरांसाठी कधीही गांभीर्यानं काम केलेलं नाही असा दावाही शेटे यांनी केला. कोल्हापुरी चप्पलची बनावट प्रतिकृती तयार करण्याचा प्रकार आम्ही सहन करणार नाही असा इशारा देत प्राडानं कोल्हापूरमध्ये प्रकल्प सुरू करून कोल्हापुरी चप्पलचं उत्पादन घ्यावं अशी मागणी शेटे यांनी केली आहे. हा करार चर्मोद्योगातील कारागिरांच्या हिताचा नाही असं कोल्हापुरी चप्पल क्लस्टरचे अध्यक्ष अशोक गायकवाड यांनी सांगितलंय.